व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुमारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपला एक शेतकरी बांधव, आपल्या परिवाराचाच एक सदस्य nasik सिन्नर येथे राहतो. वादळी वाऱ्यामध्ये त्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे. घरामध्ये लहान लेकरं आहे, बायको आहे. हा आपला सदस्य परिवाराचा जो आहे तो एक शेतकरी बांधव आहे. त्याचं उत्पन्नाचं दुसरं कुठलं स्रोत नाही आहे आणि अशात त्याला मदतीची नितांत गरज आहे. घरावर छप्पर टाकायचं आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या लेकराबाळांचे, परिवाराचे हाल होऊ नयेत यासाठी तो वणवण हटकतोय, मेहनत करतोय, कष्ट करतोय. परिवाराच्या सर्व सदस्यांना कळकळीचं आवाहन आणि नम्र विनंती आहे, यथाशक्ती तुम्हाला आपल्या या शेतकरी बांधवासाठी जे काही करता येईल ते अवश्य करा. काल आमचं प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या घराची जी दुरावस्था झालेली आहे या वादळी वाऱ्यामध्ये ती आम्हाला दाखवली. त्याचे फोटोज आमच्याकडे आहेत, मात्र आम्ही ते तुम्हाला दाखवणार यासाठी नाहीये, कारण आम्हाला याची जाणीव आहे की दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर एखाद्याची काय अवस्था होते आणि ते इतरांना आम्हाला दाखवायची इच्छा नाहीये. मात्र या आपल्या परिवाराच्या सदस्याला मदत करून त्याचं छप्पर त्याच्या घरावर आपण लावून देऊया, एवढीच त्या प्रभू श्रीरामाकडे आमची प्रार्थना आहे आणि तुमच्याकडे कळकळीचं आवाहन आहे. तेव्हा यथाशक्ती तुम्हाला जे काही योगदान देता येईल ते कृपया द्या. nasik सिन्नर येथे आपल्याला सिमेंटचे पत्रे लागणार आहेत त्या आपल्या शेतकरी बांधवाच्या, त्या आपल्या परिवाराच्या सदस्याच्या घरावर टाकण्यासाठी. तेव्हा nasik सिन्नरमध्ये जर कोणी सिमेंटचे पत्रे यांचा व्यवसाय करत असेल तर कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तुम्हाला, जीपे आणि फोनपे नंबर सुद्धा आम्ही स्क्रीनवरही दिलेला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. ज्यांना गुगल पे आणि फोनपेवरून पैसे पाठवता येत नसतील, सन्मान निधी पाठवता येत नसतील, तर त्यांच्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँक डिटेल्स सुद्धा दिलेले आहेत. तर मग कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मदत करा, परिवाराचे सदस्य व्हा, परिवार वाढवण्यासाठी मदत करा. आपल्याला आपल्या या बांधवाची मदत करायची आहे एवढं लक्षात असू द्या. चला आता मुख्य मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. खरं तर मुख्य मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर हे कळकळीचं आवाहन यासाठी होतं की प्रत्येकानं ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी, इतकीच आमची विनंती.
तर घडलंय असं की मध्यंतरी जेव्हा 22 एप्रिलला पहलगाममध्ये आपल्या hindu पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला, धर्म विचारून डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या. एका भगिनीने त्या दहशतवाद्याला सांगितलं की माझ्या नवऱ्याला मारलेला आहेस तेव्हा तू मला सुद्धा गोळ्या घाल. तो बोलला, जा नरेंद्र मोदींना जाऊन सांग. तिने न सांगताच नरेंद्र मोदींनी ते ऐकलं आणि पुढे काय झालं हे आपण सगळ्यांनीच बघितलं. ते युद्ध नव्हतं, तर हा आपण हल्ला केलेला होता. युद्ध नव्हतं, युद्ध दोन बाजूंनी लढलं जात असतं. मात्र पाकिस्तानची ही अवस्थाच नाहीये की हे युद्ध लढतील. हजारो पाकिस्तानी सैनिकांनी राजीनामे टाकले, यांचे शेकडो लष्करी अधिकारी पळून गेले लंडनला, जेव्हा udhav thackeray सुद्धा लंडनलाच होते. मात्र या सगळ्या घडामोडी सुरू असताना raj thackeray यांनी अजब विधान केलं की युद्ध हे प्रत्युत्तर असतं. मुळात हे युद्ध नव्हतंच हे raj thackeray यांना माहीतच नाही. घटना कुठे घडलेली आहे हे सुद्धा raj thackeray यांना माहीत नाही. बाईट देत असताना, मीडियाशी बोलत असताना त्यांना त्यांच्या सहकार्याला विचारावं लागलं की अरे कुठे हल्ला कुठे झाला किंवा ती घटना कुठे घडली हो. अच्छा ओके, pahalgam ही यांची अवस्था. यानंतर maharashtra नवनिर्माण सेनेचे अनेक कार्यकर्ते सारवासारव करायला लागले की नाही नाही, राज ठाकरेंनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते नक्कीच विचार करण्यायोग्य आहेत की ते अतिरेकी भारतात आले कसे आणि ते परत गेले कसे, आले कसे गेले कसे. अहो स्थानिकांचा सपोर्ट होता ना त्यांना, सिद्ध झालेला आहे ना. 50च्या वर स्थानिकांना ताब्यात घेऊन रट्टे मारून त्यांच्याकडून वधवून घेतलेलं आहे. त्यांनी कबूल केलेलं आहे की होय आम्ही मदत केली होती. pahalgam घटना घडण्याच्या 2 महिने अगोदर सॅटेलाइट फोटोज विकण्यात आलेले होते पाकिस्तानला. हे षडयंत्र अनेक महिन्यापासून रचलं जात होतं. इंटेल होती याची, NIA या घटनेची, या गोष्टीची इंटेल ही kashmirच्या प्रशासनाला दिली होती. उमर अब्दुल्लांना सांगितलं होतं की pahalgam आम्ही प्रतिबंधित क्षेत्र करत आहोत, अतिरिक्त पोलीस तैनात करा. मात्र घटनेच्या 2 दिवस अगोदर उमर अब्दुल्लाच्या प्रशासनाने, kashmir प्रशासनाने तिथून पोलीस हटवले. कशामुळे विचारा ना उमर अब्दुल्लाला, तिथे फाटते का? तिथे प्रश्न नाही विचारता येणार. कहर म्हणजे raj thackeray यांचे सुपुत्र चिरंजीव मीडियाशी बोलत असताना असं बोलले, मला आनंद नाही झाला.
26 पर्यटकांचा मृत्यू झाला आणि हे लोक असे बॉम्ब गोळे टाकतायत पाकिस्तानामध्ये, निरपराध लोकांना मारतायत. मदरसे उडवलेत त्यांचे. मदरसे हे आतंकवाद्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे. या मदरशांमध्ये दारू गोळा, बॉम्ब गोळा ठेवलेला असतो, ते उडवलेले आहे. शेकडो आतंकवादी मारण्यात आलेले आहेत या operation sindoorच्या दरम्यान आणि तुम्ही म्हणता आम्हाला आनंद नाही झाला. चला घ्या, तुम्हाला आनंद मिळावा यासाठी आम्ही आता एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, नीट बघून घ्या. तुम्हाला सगळ्यांना कळकळीचं आवाहन आहे, विनंती आहे. आता व्हिडिओ जो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत तो raj thackeray साहेब आणि त्यांचे चिरंजीव amit thackeray यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि त्यांना एक प्रश्न विचारा की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आनंद वाटतोय की नाही. हा कोणता व्हिडिओ आहे, कोणाचा व्हिडिओ आहे, एकदा तुम्ही स्वतःच बघा. 7 सेकंदांची क्लिप आहे.
माता की, भारत माता की, हर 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 माता की, भारत माता की, हर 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 हर।
पाकिस्तानमधून 4 अतिरेकी, 4 आतंकवादी आणि kashmirचे 2 आतंकवादी अशा 6 आतंकवाद्यांनी pahalgamमध्ये धुमाकूळ घातला, धर्म विचारून हिंदूंना गोळ्या घातल्या. त्या 4 पैकी तिघांचे मुर्दे तुम्ही आत्ता बघितलेले आहेत. झाला का आनंद amit thackeray साहेब? बघितलं, झाला आनंद, समाधान झालं जीवाचं की नाही? असं raj thackeray साहेब तुम्ही म्हटले होते ना, अतिरेक्यांना शोधून शोधून मारा. अतिरेकी काही व्हिजिटिंग कार्ड देऊन गेलेले नव्हते बरं का, मात्र भारतीय लष्करांनी त्यांना शोधलंय आणि त्यांना ठोकलंय, पुरावा दिलाय. बघून घ्या, झालं का समाधान? या लोकांचा राग हा आहे की या operation sindoor नंतर narenra modi यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली आहे आणि आता प्रत्येक निवडणुकीमध्ये यांना फटके बसणार आहेत. raj thackeray यांना आमचा एक प्रश्न आहे, जसे प्रश्न raj thackeray यांनी उपस्थित केलेले आहेत तसा आमचाही एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तमाम राजसमर्थकांनी द्यावं, तमाम मनसे समर्थकांनी द्यावं. युद्धनीतीबद्दल raj thackeray बोलतात, मात्र राजकीय नीतीबद्दल raj thackeray यांची कितपत समज आहे? आपल्या पक्षाची अजिबात ताकद नसताना 126 उमेदवार उभं करणं हे कुठलं गणित होतं? यांना यांच्या चिरंजीवांना सुद्धा मतदारसंघातून, माहीम मतदारसंघातून विजयी करता आले नाही. 3 नंबरवर फेकले गेले amit thackeray. कशामुळे? याच गोष्टींमुळे.
स्वतःला hindu जननायक म्हणून घेण्यामध्ये यांना धन्यता वाटते आणि दुसरीकडे हेच कुंभमेळ्यावर टीका करणार, गंगाजलावर टीका करणार, हिंदूंवर टीका करणार, भारतीय लष्करावर प्रश्नचिन्ह उभं करणार, केंद्र सरकारला प्रश्न विचारणार, तेही बिकट प्रसंगामध्ये जेव्हा अख्खा देश केंद्र सरकारच्या वतीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा होता तेव्हा ठाकरे प्रश्न विचारत होते. ओवेसी, इम्तियाज जलील यांच्यासारखे कट्टर मुस्लिम नेते देखील operation sindoorचं कौतुक करत असताना raj thackeray जे स्वतःला hindu जननायक म्हणून घेतात ते प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. का म्हणायचं तुम्हाला hindu जननायक? कशासाठी म्हणायचं? तुम्ही गंगाजलाचा अपमान केला म्हणून म्हणायचं की तुम्ही लष्करी कारवायांवर प्रश्नचिन्ह उभारता म्हणून म्हणायचं? यंदा सुद्धा हे सगळे नेते, हे सगळे विरोधक जे भाजप आणि narenra modi यांच्या द्वेषापायी भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार, त्या अगोदरच लष्करानेच सगळे व्हिडिओज प्रसारित करून टाकले. पाकिस्तानच्या नागरिकांनी तिथली अवस्था त्यांच्या त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर दाखवलेली आहे. त्यामुळे pakistaan गोडा नागडा झालेला आहे. आणि सोबतच आपल्या देशातले सुद्धा जे मोदी द्वेषाने पछाडलेले रुग्ण आहेत ते सुद्धा उघडे नागडे झालेले आहेत. पुरावे आपल्यासमोर आहेत. 7 सेकंदांची ही जी क्लिप तुम्ही आता बघितली, हे तेच आतंकवादी जे पाकिस्तानातून भारतात आले होते. pahalgamमध्ये यांनी आपल्या hindu माता भगिनींचं कुंकू पुसलं होतं. यांनी कुंकू पुसलं, मात्र operation sindoorने जे काम केलं त्याची भारी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागलेली आहे. pakistaan 25 वर्ष मागे ढकलला गेला आहे. Salute to Indian Army, Indian Navy and Indian Air Force. Salute. Sofia Qureshi, Vyomika Singh, आम्ही तुमचे मनापासून शतशः आभारी आहोत. तुमच्यासारख्या लेकी प्रत्येक बापाच्या पोटी जन्माला याव्यात हीच ईश्वराकडे, प्रभू श्रीरामाकडे आमची प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. थांबण्या अगोदर पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन आहे. nasik Sinnar येथे वादळी वाऱ्यामध्ये आपल्या एका परिवाराच्या बांधवाचं, शेतकरी बांधव आहे, एकटा कमवणारा आहे घरामध्ये, त्याच्या घरावरचं छप्पर उडून गेलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला त्याच्या घरावर छप्पर बसवायचं आहे, त्याला छत द्यायचं आहे. घरामध्ये 2 लहान लेकरं आहे, त्याचा छोटासा संसार चालू आहे, काबाड कष्ट करतोय हा माणूस. शेती हा एकमेव स्रोत आहे त्याच्या उत्पन्नाचा, दुसरा अन्य स्रोत नाहीये.
आपला हा बांधव सुद्धा रोज प्रयत्न करतोय घरावर छप्पर बसवण्यासाठी, मात्र त्यामध्ये आपला वाटा कुठेतरी कमी पडतोय असं जाणवतंय. त्याचमुळे कळकळीचं आवाहन आहे, ज्यांना कुणाला गुगल पे आणि फोनपेवर त्या शेतकरी बांधवासाठी मदत करायची आहे त्यांनी कृपया यथाशक्ती मदत करावी. त्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रपंच परिवाराचे सदस्य म्हणून तुम्हाला त्याची पावती सुद्धा रीतसर मिळेल. नंबर आम्ही स्क्रीनवर पण दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला गुगल पे, फोनपे, व्हॉट्सअपचा नंबर मिळेल. सोबतच बँकेचे डिटेल्स सुद्धा मिळतील. ज्यांना गुगल पे, फोनपे करता येणार नाही त्यांनी बँकेच्या डिटेल्सवर डायरेक्ट RTGS आणि NFTS केलं तरी चालेल. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि दिल्या गेलेल्या इन्स्ट्रक्शन्सला फॉलो करून महाप्रपंचची मेंबरशिपसुद्धा आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंबा, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.